परंतु ती अधिसूचना का पारित झाली नाही, मुख्यमंत्र्यांना काय अडचण आहे हे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करावं.
नक्कीच.
अहो खूप आम्ही तळतळ करत होतो, भाऊ भाऊ भावाच्या कार्यक्रमाला जात नव्हता, इगो होता, मला कधी बोलवलंच नाही, माझ्या ह्याला हे म्हणला, माझ्या त्याला हे म्हणला.
हां हां
पण आता ते सगळे विसरलेत. भाऊ भाऊ तर एकत्रित आलेतच आलेत, पण गावाची गावं एकत्रित आलेत, भांडणं असलेले बाजूला सोडून बाजूला एकत्रित आलेत, एकमेकाचं तोंड न बघणारे एकाच्या गाडीत बसून यायला लागलेत.
हम्म.
ह्यापेक्षा काय जिंकायचं तरी?
म्हणजे
आमचा समाज एक होणं हा शाप होता, दुरावा करत होते राजकारणी, ते आता फुटलेला समाज एकत्रित आलेला आहे.
हम्म.
पहिलं तर मनोजदादांनी हे काम केलंय. आता
नमस्कार, मी ओमकार शेंबडे. आपण पाहताय प्रेस महाराष्ट्राचं यूट्यूब चॅनल. खरं तर मित्रांनो, आपण कालच्या धरून तेवीस तारखेपासूनच आंतरवाली कव्हरेज करतोय आणि आज एक वाजत आलाय, तब्बल एक एक दीडचा टाईम झालाय आणि आत्ताच मनोजदादा जरांगेंची बैठक झाली आणि तिथलचं कव्हरेज घ्यायला थोडासा प्रॉब्लेम येतो, तिथे गर्दी असल्यामुळे मी तिथून इकडे साईडला आलो आणि इथे एक माझ्या माझ्या चॅनलवरती बोलण्यासाठी खरं तर एक ग्रस्त आहेत, पुण्याहून आलेले आहेत.
पुण्यावरून
त्यांचं नाव, त्यांचा परिचय आपण त्यांच्याकडून छान अशी बातचीत घेणार आहेत. तर नक्कीच दादा, नाव काय तुमचं, कुठून आलाय?
मी पुण्यावरून आलेलो आहे, वाघोली.
हां हां
मा माझं नाव माऊली घोडके.
हां
मी एक ह्या आंदोलनातील, ह्या आरक्षणाच्या लढाईतील एक सामान्य मराठा बांधव आहे आणि तेथील आयोजक पण होतो.
हां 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 हां
कुठे वाघोली आणि खराडीमध्ये आमच्या दादांचं खूप जोरदार आम्ही स्वागत केलं, कारण त्यांचा मुद्दा आम्हाला पटलेला आहे की जो मुद्दा खूप वर्ष असा बाजूला पडलेला होता त्यांनी शोधून काढलेला आहे की कुणबी आणि मराठा हा एकच आहे आणि ही मागणी त्यांची पहिल्यापासून आहे.
हां पुढे ये ना. हां हां
आम्ही मोठे मोठे फ्लेक्स लावून सरकारपर्यंत पण जनतेपर्यंत पोहोचलो आहे, मराठा कुणबी एकच आहे. आणि हेच आत आत्तापर्यंत तेच मागणी आपली की सरकारने हे मान्य करावं आणि सगळे स्वरायचा कायदा पारित करावा. परंतु
सरकार कुठंतरी म्हणतं की आम्ही सख्या सोयऱ्याची अंमलबजावणी त्याच्यासाठीच अधिवेशन घेतोय आणि सरकार त्याला डावलण्याचा प्रयत्न करतं काय?
सांगतो, सरकार करतो म्हणूनच त्यांनी अधिसूचनेचं पत्र दिल्यानंतर माझ्या म्हणजे मी एक तर छोटा कार्यकर्ता आहे, ह्या सर्व समाज हा मुंबईच्या वाशीतून परत आला, कारण की मराठा समाज हा शांतताप्रिय आहे.
हां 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 हम्म
अठ्ठावन्न मोर्चे केले, त्यावेळेस बी कुठे हिंसा झाली नाही.
हम्म
आणि आतासुद्धा एवढा समाज मुंबईत जाऊन एका एका लेटरवर दिलं मुख्यमंत्र्यांनी की मी हाच कायदा पारित करू, अधिसूचना काढली म्हणून परत आला.
हां
परंतु ती अधिसूचना का पारित झाली नाही, मुख्यमंत्र्यांना काय अडचण आहे हे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करावं.
नक्कीच. आज आज जी बैठक होती अतिशय निर्णायक बैठक होती, यातून काय निर्णय तुम्हाला वाटतंय निघू शकतोय?
परंतु आता दादांनी तीस तारखेपर्यंत वेळ घेतलेला आहे आणि ही दादा आता आमच्या मराठा समाजाचे मुख्य प्रतिनिधी आणि सर्वस्व असल्यामुळे त्यांचं ऐकणं कर्तव्य आहे.
हा हम्म हां
त्यांनी तीस तारखेपर्यंत वेळ घेतलेला आहे की आता काय निर्णय घ्यायचा आणि तुमचे मतं पण द्या.
हां
म्हणजे त्यांनी असं स्वतःचं मत लादलं नाही समाजावरती, तुमचं मनाचं मत प्रत्येकाने माझ्याकडे लेखी अथवा तोंडी पोचू शकता, तुमचं काय मत आहे.
हम्म
मग त्यामुळे प्रत्येक आमचंही मत
असं मनोज दादा आत्ता म्हणाले की एक
पाच वर्ष संपणं नाहीच. आणि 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 अजूनही त्या पुढचं परस प्रश्न आम्ही दादांकडे पोचत आहोत की खासदारकीला ज्याला पाठिंबा देते आहोत त्यांनी क्लिअरली पाठिंबा देणे, समाजाच्या उमेदवाराला आम्ही विधानसभेचा प्रचार करणार, तो खासदार.
हम्म. बरं, माझा एक प्र
आणि विधानसभेत जेव्हा आमच्या समाजाची सत्ता असेल आणि एवढे आमच्या समाजाने निवडून दिलेले खासदार असतील तर असं वाटत नाही की हा सगळे सोयरे अशक्यप्राय आहे, ते शक्य आहे.
बरं माझा तुम्हाला असा एक प्रश्न आहे, सात महिने झालं मराठा आंदोलकाचं आंदोलन मनोज दादाचं चालू आहे, या आंदोलनातून मराठा समाजाला काय भेटलं, तुमच्या भावना सांगा.
हां हां मराठा समाजांना खूप काय भेटलं. पहिलं तर मराठा समाज एक झाला आहे.
हां
अहो खूप आम्ही तळतळ करत होतो, भाऊ भाऊ भावाच्या कार्यक्रमाला जात नव्हता, इगो होता, मला कधी बोलवलंच नाही, माझ्या ह्याला हे म्हणला, माझ्या त्याला हे म्हणला.
हां हां
पण आता ते सगळे विसरलेत. भाऊ भाऊ तर एकत्रित आलेतच आलेत, पण गावाची गावं एकत्रित आलेत, भांडणं असलेले बाजूला सोडून बाजूला एकत्रित आलेत, एकमेकाचं तोंड न बघणारे एकाच्या गाडीत बसून यायला लागलेत.
हम्म.
ह्यापेक्षा काय जिंकायचं तुम्ही?
म्हणजे
आमचा समाज एक होणं हा शाप होता, दुरावा करत होते राजकारणी, ते आता फुटलेला समाज एकत्रित आलेला आहे.
हम्म.
पहिलं तर मनोजदादांनी हे काम केलं आहे. आता राहिले सत्तेचा प्रश्न, तो येईलच.
हां.
जेव्हा कोणताही समाज एक होतो तर सत्ता परिवर्तन होते, हे इतिहास आहे.
महाराष्ट्रात मराठ्यांचं एक हाती वर्चस्व राहू शकतं असं वाटतंय?
शंभर टक्के राहू शकतो, पण असा समाज एक राहायला पाहिजे. आज आहे, उद्या आहे, परवा आहे.
माझा याच आजच्या या चोवीस तारखेची ही बैठक होती, मला तुम्ही सांगू शकता किती पब्लिक असू शकते?
हम्म. हा लाखोच्या वर लाखोनी पब्लिक आहे.
हां
मग लाखोनी पब्लिक ही बैठकीला येऊ शकते तर सभेला किती येऊ शकते? ही सभा नव्हती, बैठक होती.
बरं,
बैठक असेल तर लाखोनी येतात, सभा असेल तर करोडोनी येईल, एवढंच विश्वास आहे आमचा.
नक्कीच बैठक आहे म्हणून लाखोत आलेत, जर सभा असती तर करोडोमध्ये आले असते. असे छान असे विचार या सरांनी मांडलेत. खरंच मनपूर्वक धन्यवाद सर. भेटत राहू. प्रेस महाराष्ट्रासाठी मी ओमकार शेंबडे, धन्यवाद.